तर शुभ सकाळ मित्रांनो. आता मी आणि माझी छोटी बहीण आम्ही दोघं मिसळ खायला चाललेलो आहे. नाशिकची स्पेशल मिसळ. कोणती मिसळ आहे का? विठ्ठला मिसळ ला चाललेलो आहे. तर मित्रांनो, आम्ही दोघंही आता Map लावून गुगलवर चाललेलो आहे मिसळच्या दिशेने.
Turn left.
तर मित्रांनो, आम्ही आता गुगल मॅपनी विठ्ठल मिसळ, विठ्ठला मिसळ शोधत चाललेलो आहे, मी आणि माझी बहीण सताक्षी. तर बघूयात कसं. मला खूप भूक लागलेली आहे आणि भुकेला Animesh Vaidya खूप चिडका असतो. हा तसं तर सर्वांना माहितीच असेल, त्यामुळे थोडी चिडचिड होतीये, पण तरी बघूयात काय होतं ते.
जसं की तुम्ही बघू शकता, आम्ही विठ्ठला मिसळच्या ठिकाणी पोहोचलेलो आहे.
तर गाईज, मी पोहोचलेलो आहे आता मिसळची न्याहारी विठ्ठलाच्या दारी या विठ्ठला मिसळमध्ये. मी आणि ही माझी बहीण, छोटी बहीण शताक्षी. तर आम्ही चाललेलो आहे, दोघंही एकदम भुकेले आहोत, भुकेले प्राणी.
जसं की तुम्ही बघू शकता, हे प्रवेशद्वार आहे विठ्ठला मिसळचं. सकाळची पूजा चालू आहे.
तर सध्या आम्ही ऑर्डर दिलेली आहे मिसळची. मिसळ येईपर्यंत या पापडनीच सुरुवात करूयात. भूक खूप लागलेली होती.
हे विठ्ठला मिसळचं मेन्यू कार्ड. अतिशय सुंदर असा हा परिसर. इथं मिसळ खायची मजाच वेगळी आहे.
तुम्ही बघू शकता, अतिशय हिरवळ अशा ठिकाणी आम्ही दोघं बसलेलो आहोत मिसळ खायसाठी.
झाडाखाली आम्ही बसलेलो आहे. फायनली गाईज, आमची मिसळ आलेली आहे आणि याचा आस्वाद आता आम्ही दोघेही घेणार आहे.
मस्त तिखट असा मिसळचा रस्सा. तर मी आता पहिला घास घेऊन बघतो आहे विठ्ठला मिसळचा की मी ही मिसळ कशी आहे. एकदम झणकेदार, दणका दणका, झणझणीत, तेच ते. मस्त मिसळमध्ये कांद्याचे हे टाकूयात. असा मस्त एक तुकडा तोडूयात, हा चांगला असं मिक्स करूयात आणि हा घास आता तोंडात जाईल माझ्या.
तर भरपेट मिसळ खाऊन आता आम्ही घरी चाललेलो आहे. तुम्ही फक्त पाहत राहा Animesh Vaidya व्लॉग्स आणि सबस्क्राईब करा आणि लाईक करा.